Ambajogai येथील Sankalp Vidya Mandir येथे प्रथम सत्र परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व हिंदी विषयातील मेला या पाठाशी निगडित आनंदनगरीचे आयोजन अगदी उत्साहामध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी कर्तव्यदक्ष रविवार पेठचे केंद्रप्रमुख श्री विश्वनाथ केंद्रे साहेब, युवा उद्योजक श्री तात्याराव निकम, शाळेचे सचिव श्री कैलास चोले सर, शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती कौशल्या शिंदे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीतांनी करण्यात आली. प्रथम माता योगेश्वरीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांचा शाळेच्या वतीने सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रथम सत्र परीक्षेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य देऊन गौरव करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक श्री तात्याराव निकम यांनी विद्यार्थ्यांना व्यवसायामध्ये यशस्वी होण्याचे वेगवेगळे उदाहरण देऊन व्यवसायामध्ये पुढे कसे जायचे याचे मार्गदर्शन केले. तसेच व्यवसाय करत असताना यशस्वी होण्यासाठी सातत्य, परिश्रम व जिद्द, त्याचसोबत शिक्षणाची जोड अत्यंत आवश्यक आहे असे नमूद केले. तर केंद्रप्रमुख श्री विश्वनाथ केंद्रे साहेब यांनी शाळेची शिस्त, शाळा राबवत असलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक करून विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर वाचनाचा छंद जोपासा असे नमूद केले. Sankalp Vidya Mandir शाळा अंबाजोगाई शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. ही ओळख एकट्या कुठल्याही व्यक्तीची नसते, तर त्यामागे परिश्रम घेणारे तुम्ही सर्व शिक्षक, पालक यांचं सातत्य व परिश्रमाची आहे. यावेळी प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या सत्रामध्ये आनंदनगरीचे पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी पाहुण्यांनी मनसोक्त विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलवर विविध खाद्यपदार्थांचा आनंद घेतला. शाळेत विद्यार्थ्यांना व्यापारी व्यावहारिक जीवनाचा अनुभव मिळावा म्हणून आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी गट करून विविध खाद्यपदार्थाचे तसेच विविध खेळाचे एकूण 100हून अधिक स्टॉल लावले होते. विद्यार्थ्यांना शालेय जीवनासोबत व्यावहारिक जीवनामध्ये कसे वागावे, नफा तोटा या संकल्पना प्रत्यक्ष उदाहरणाच्या माध्यमातून समजावून सांगणे, तसेच एक चांगला व्यावसायिक होण्यासाठी काय करावे लागते या सर्व गोष्टीचा अनुभव देणे हा मानस देऊन शाळेने हा उपक्रम राबविला.
असल्याचे मत ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती कौशल्य शिंदे मॅडम यांनी प्रास्ताविकमध्ये व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी भक्ती गायकवाड, कुमारी निकम अक्षरा तर आभार कुमारी तनिष्का मुंडे यांनी अगदी उत्कृष्ट केले. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख व हिंदी विषयाचे शिक्षक यांनी अगदी उत्कृष्टरित्या केले होते. यासाठी सर्व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम.